नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, वारकऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे असं म्हणावं लागेल, कारण वारकऱ्यांना पंढरपूरमध्ये आता जायला कोणी अडवू शकत नव्हतं. मात्र आता एक कागद असा असणार आहे ज्या कागदामुळे वारकऱ्यांना आता खरी कोंडी होणार आहे आणि त्या कागदामुळे वारकऱ्यांना पंढरपूरमध्ये जायला सुद्धा बंदी घालण्यात येणार आहे. तो कागद नेमका काय आहे, तो त्या कागदाची नेमकी माहिती काय आहे, हेच आपण तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्या कागदाची पूर्ण डिटेल काय आहे, कसा काढायचा आणि या सगळ्या गोष्टीची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. मित्रांनो, पंढरपूरची वारी ही महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध धार्मिक यात्रा आहे, जी विशेषतः आषाढी एकादशीला विठ्ठलाच्या दर्शनासाठी आयोजित केली जाते. या यात्रेत सुमारे हजारो भाविक वारकरी अंदाजे 20 दिवस चालत असतात. 250 किलोमीटरहून अधिक अंतर पायी चालून पंढरपूरला पोहोचतात. मात्र आता जर त्यांना पंढरपूरहून परत फिरायची जर वेळ आली किंवा त्यांच्यावर अशी काही वेळ आली तर तो कागदामुळे जर वापस यायची वेळ आली तर ते कागद सोबत घेऊन जाणं गरजेचं आहे. तो कागद असणं गरजेचं आहे. वारी ही विठ्ठलाच्या भक्तीसाठी महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन pandharpur येथे संपणारी एक सामुदायिक पदयात्रा आहे. हे तर आपल्याला माहिती आहे की सामुदायिक पदयात्रा आहे, परंतु तो कागद, ज्या कागदामुळे सगळी यात्रा निघालेली आहे, ज्या कागदामुळे आपण वापस येऊ शकतो, तो कागद नेमका कोणता आहे, या सगळ्या गोष्टीमुळे तो कागद संत ज्ञानेश्वर आणि तुकारामांच्या पालख्यांमध्ये त्याचा पादुका घेऊन वारकरी पंढरपूरला जातात. वारकरी पंढरपूरला जातात, त्या पालखीमध्ये पादुका घेऊन वारकरी पंढरपूरला जातात. उद्देश त्यांचा नेमका काय असतो? उद्देश अगदी साफ असतो. वारकरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी आणि आध्यात्मिक चिंतनासाठी एकत्र जमतात. वारीचा अनुभव हा सर्व संसारिक गोष्टी सोडून ईश्वराच्या ध्यानात रमण्याचा असतो. म्हणजे सगळ्या संसारिक गोष्टी सोडायच्या आणि फक्त ईश्वराच्या ध्यानात रमायचं, अशा प्रकारे वारकऱ्यांचं ध्येय असतं. मात्र जर ते ध्येय पूर्ण करायचं असेल तर तो आणि त्याच्यामुळे हा कागद महत्वाचा मानला जातोय. मुख्य वारी जर आपण पाहिलं तर आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या वारी अधिक प्रसिद्ध आहेत. कार्तिकेला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जनसामान्य जन लोक हे वारीसाठी जात असतात, पंढरपूरला जातात, काही आळंदीला जातात. मात्र वारकरी हे थांबत नाहीयेत आणि वारकऱ्यांसाठी काही नियमावली सुद्धा काढलेली आहे. या नियमामध्ये राहूनच वारकरी वारीला येऊ शकतात. कारण कशा प्रकारे जर आपण पाहिलं तर वारकरी जर वारीमध्ये आले आणि कुठेही हिंडू लागले, काहीही करू लागले, जर त्यांना जर बंधनं नसतील, त्यांच्याकडे काही कागद नसतील, तर ते सगळ्या गोष्टीमध्ये परिपूर्ण होणार नाहीत आणि महाराष्ट्रासाठी सुद्धा ते चांगलं नाही आहे, महाराष्ट्र सरकारसाठी सुद्धा सध्या तो चांगलं नाही आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा किंवा या कागदाची गरज भासल्याचं बोललं जाते.
पालखी सोहळा संत ज्ञानेश्वर आणि तुकारामांच्या पालख्यांचे पंढरपूरकडे येणे हे वारीचे एक महत्त्वाचे अंग आहे, ज्यामध्ये हजारो वारकरी सहभागी होतात. संत ज्ञानेश्वर आणि तुकारामांच्या पालख्यांचे पंढरपूरकडे येणे म्हणजे या दोन मोठ्या संतांच्या पालख्या ह्या पंढरपूरकडे जातात आणि त्यामुळे लोक सुद्धा त्याच्यामध्ये जमतात आणि हे सगळं एक मोठं महत्त्व या वारीला आहे. आणि याच्यामुळे जर या वारीमध्ये काही दुर्घटना झाली किंवा या काही सगळ्या गोष्टी झाल्या तर संतांच्या वारीमध्ये गालबोट वारीला लागू नये, काही अशा गोष्टी घडू नयेत ज्या गोष्टीमुळे कुठेतरी वारीला बंधनं किंवा नियमावली जास्त कडक होईल, अशा प्रकारच्या काही गोष्टी घडू नयेत म्हणून या कागदाची गरज आहे. कारण आपण जर पाहिलं तर काही काही वारकरी असे असतात ज्यांच्याकडे आधार कार्ड नसतं, फोटो नसतं, पॅन कार्ड नसतं किंवा त्यांची कुठलीही डिटेल्स माहिती नसते आणि त्यामुळे जर कुठेही हरवले, कुठे काही समजा बसले तर या सगळ्या गोष्टीवर त्यांना या सगळ्या गोष्टीमध्ये लागेल. आणि जर हे जर गायब झाले, कुठं काही झालं त्यांच्या, तर परिवाराला नेमकं त्यांचं उत्तर कोण देणार, अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा आता विचारला जातोय. त्याच्यामुळे जर परिवाराला जर उत्तर द्यायचं असेल किंवा परिवाराच्या या सगळ्या गोष्टी जर सांभाळायच्या असतील तर वारकऱ्यांना सुद्धा काही नियमावली लावून दिलेली आहे. वारकऱ्यांना सुद्धा काही कागदोपत्री आणा म्हणून सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कागद जर आपण पाहिले तर पहिला कागद आहे आधार कार्ड. आधार कार्ड जर आपण पाहिलं तर आधार कार्डची सगळ्यात जास्त आता या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये डिमांड आहे आणि त्याच्यामुळे आधार कार्ड वारकऱ्यांसोबत असणं गरजेचं आहे. कारण कुठेही जर समजा काही घटना घडली, हरवल्यास त्यांची ओळख पटण्यासाठी वारकऱ्यांनी आधार कार्ड सोबत घेऊन जायचं आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर दुसरा महत्त्वाचा कागद किंवा दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे फोटो. वारकऱ्यांनी आपले सोबत फोटो घेऊन जाणं गरजेचं असतं. फोटो जर नेले नसतील तर कदाचित तुम्ही वाटा सुद्धा काढून घेऊ शकता, मात्र फोटो सुद्धा घेऊन जाणं गरजेचं आहे. कारण फोटो जर नसतील तर त्या माणसाचा चेहरा पटण्यासाठी किंवा त्याची ओळख पटण्यासाठी जर कुठं द्यायचं असेल तर फोटो सुद्धा उपयोगाला येणार आहे. त्यानंतर महत्त्वाचा कागद आहे तिसरा पॅन कार्ड. पॅन कार्ड म्हणजे आधार कार्डाचीच कॉपी असते आणि आधार कार्डासारखंच पॅन कार्ड असतं. ते पॅन कार्ड सुद्धा वारकऱ्यांना सोबत घ्यावं लागतं. जर ते कदाचित त्यांच्याकडे आधार कार्ड नसेल किंवा फोटो नसतील तर पॅन कार्ड जरी एखादा कागद जरी राहिला तरी त्या कागदावरून या सगळ्या गोष्टींची ओळख ही होणार आहे. आणि 700 वर्षापासून या परंपरेला जर कुठं गालबोट लागलं, काही झालं तर कदाचित या आपल्याला महाराष्ट्र किंवा पांडुरंग माफ करणार नाही. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचं पालन हे करणं गरजेचं असतं. कारण 250 किलोमीटरहून अधिक प्रवास हा वारकरी करत असतात.
आणि 250 किलोमीटरहून अधिक प्रवास जर करायचं म्हटलं तर या सगळ्या गोष्टीमध्ये जर 250 किलोमीटर चालायचं म्हटलं तर सोपं नसतं. कुठल्याही गोष्टीला काही लिमिट असते आणि या लिमिटमध्येच हे सगळे वारकरी चालत असतात. असंख्य भाविक असतात, मुंग्यांसारखे माणसं असतात. या सगळ्या माणसाला सांभाळायचं, हे सगळं माणसाचं व्यवस्थित जाऊन इकडं वापस येणं ही देवाचीच कृपा म्हणावी लागेल. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये हे सगळे कागद तुम्हाला आता गरजेचं असल्याचं बोललं जाते. त्यामुळे सगळे कागद सोबत असणं, काढून घेणं आणि या सगळ्या नियमावलीचं पालन करणं हे सगळ्या वारकऱ्यांचं कर्तव्य आहे. कारण जर हे सगळं काही पालन नाही केलं तर तुमच्याच जीवाला किंवा तुमच्याच आयुष्याचं काहीतरी वाटोळ होऊ शकतं. जर तुम्ही कदाचित त्या याच्यामध्ये हरवला गेला किंवा कुठं काही गुमला गेला तर कदाचित तुम्हीच या भारतामधून गायब होता आणि महाराष्ट्रामधून सापडणार नाहीत आणि कुठेतरी तुम्ही घर सापडायला तुम्हाला वेळ लागू शकतो. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही हे ध्यानात घेणं गरजेचं असतं. तुम्ही सगळं काही सोबत घेणं गरजेचं असतं. सोबत नाही घेतलं तर कदाचित महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत जेवढ्या काही वाऱ्या गेल्या तेवढ्यातले बरेच माणसं हे गायब झाले असते. त्याच्यामुळे सोबत घेऊन सगळ्या गोष्टी सोबत असणं गरजेचं असतं. कारण आपण घरापासून बरेच किलोमीटर लांब असतो. 300, 400, 500 किलोमीटरच्या वर सुद्धा काही काही लोक घरापेक्षा लांब असतात. त्याच्यामुळे यांच्या सगळ्या गोष्टींचं पालन, सगळ्या गोष्टींचं प्रमोशन करणं गरजेचं असल्याचं बोललं जाते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं आता या गोष्टीबद्दल, या कागदांबद्दल तुम्ही सोबत नेलेत का? आणि या सगळ्या गोष्टीमध्ये जर अशा प्रकारची काही गोष्ट घडली तर या सगळ्या कागदाचा उपयोग होईल का, हे comment बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार, जय हरी.